नमस्कार, Master Vaishanv and creativity या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लाल भोपळ्याची भाजी खायचा कंटाळा आलाय तर मग अशा प्रकारे टुमटुमीत फुगणाऱ्या लाल भोपळ्याच्या खमंग अशा तिखट पुऱ्या बनवायच्या. खायला खूप टेस्टी लागतात आणि बनवायला पण तेवढ्याच सोप्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक पाव भोपळा स्वच्छ धुवून त्याची साल काढून किसून घेतला आहे. आता यामध्ये घालूया एक चमचा मिरची आणि लसणाचा ठेचा, एक चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, तीन ते चार चमचे तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, आता यामध्ये घालायचं आहे एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आता यामध्ये घालायचे दोन वाट्या गव्हाचं पीठ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा, आपला गोळा बनवून तयार आहे. मी इथं थोडं पीठ घेतलं आहे पुऱ्या लाटण्यासाठी. गॅसवर तेल ठेवायचं आहे गरम होण्यासाठी. एक गोळा तोडून घ्यायचा आहे छोटा आणि याची आता पुरी लाटून घ्यायची आहे. बघा, आपली पुरी लाटून तयार आहे. तेल पण गरम आहे. पुरी तेलामध्ये सोडून गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. बघा, एकदम टम्म अशी पुरी फुगली आहे.
बघा, आपली पुरी तळून तयार आहे. अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्यात. बघा, आपल्या पुऱ्या आता तयार आहेत. तुम्ही ह्या पुऱ्या दह्यासोबत किंवा श्रीखंडासोबत पण खाऊ शकता. मी तुम्हाला एक पुरी इथे तोडून दाखवते. बघा, एकदम खमंग अशी पुरी तयार आहे.